नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिंदे आपलं सरसे स्वागत करत आहे. आज दिनांक 13 ऑक्टोबर 2025, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट, पुणे. आज मार्केटमध्ये फळांच्या दरामध्ये आपल्याला थोडेसे बदल झालेले पाहायला मिळतात. त्याचबरोबर भाजीपाल्यांच्या दरामध्ये देखील आपल्याला काय बदल पाहायला मिळतो हे आपण सविस्तर पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सुपर गोळे माल जे आहे ते 13 रुपयापर्यंत आपल्याला विक्री होताना पाहायला मिळते. तर एका दुसऱ्या उकलसाठी 14 रुपयापर्यंत उच्चांकी दर कांद्यासाठी पाहायला मिळते. तर सरासरी मार्केटमध्ये जर पाहिलं तर 7 रुपयापासून ते 11 ते 12 रुपयाच्या दरम्यान आपल्याला कांद्यांची विक्री होताना पाहायला मिळते. तर बहुतेक जे माल जे आहे ते या ठिकाणी आपल्याला नवीन मालाची देखील आवक बऱ्यापैकी आपल्याला वाढताना पाहायला मिळते. नवीन देखील माल जे आहे ते साधारणतः 3 रुपयापासून ते 8 ते 9 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्यांच्या दरामध्ये देखील आपल्याला थोडासा बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. मार्केटमध्ये गाड्यांची आवक जर पाहिलं तर साधारणतः 50 ते 60 गाड्यांची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगले माल जे आहे ते 13 रुपयापर्यंत आपल्याला ते 14 रुपयाच्या दरम्यान आपल्याला चांगल्या सुपर टॉप गोळ्या मालासाठी दर पाहायला होते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, कांद्यांची आवक जी आहे ते मार्केटमध्ये बऱ्यापैकी पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला 2 ते 3 दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. मार्केटमध्ये फुलांची आवक जी आहे ते साधारणतः दरामध्ये आपल्याला थोडेसे बदल पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. शेवंतीचे चांगल्या क्वालिटीमध्ये शेवंतीचे दर जे आहे ते साधारणतः 50 रुपयापर्यंत शेवंती चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते 25 ते 30 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होतात. झेंडूची क्वालिटीनुसार पिवळ्या झेंडूसाठी 24 ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर लाल झेंडूसाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. मार्केटमध्ये आवक देखील आपल्याला स्थिर असलेली पाहायला मिळते. दरामध्ये देखील आपल्याला लाल झेंडूसाठी थोडासा बदल आज पाहायला मिळते.
या ठिकाणी बघू शकता हलक्या क्वालिटी.
आस्ट्रची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 60 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील आस्ट्रसाठी दर पाहायला मिळते. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये जरबेरासाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 15 ते 20 रुपयापासून देखील जरबेरासाठी दर पाहायला होते. पिंगडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पिंडीसाठी साधारणतः 50 रुपयापर्यंत दर पाहायला होते. हलके माल जे ते 25 ते 30 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतात. डच गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 150 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 70 ते 80 रुपयापासून देखील डच गुलाबसाठी दर पाहायला मिळतो. जिप्सबेलाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 300 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 150 ते 160 रुपयापासून देखील हलके मालांचे दर पाहायला मिळतात. ब्ल्यू डेजीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 50 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील ब्ल्यू डेजीसाठी दर पाहायला मिळतोय. गुलछडी स्टिकची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 100 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 50 ते 60 रुपयापासून देखील गुलछडी स्टिकसाठी दर पाहायला होते. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गुलछडीचे दर जे आहे ते साधारणतः 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 50 रुपयापासून देखील गुलछडीसाठी दर पाहायला होते. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबचे साधारणतः दर जे आहे ते 70 ते 80 रुपयापर्यंत चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गुलाबाचे दर पाहायला होते. हलके माल जे ते 50 ते 60 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होते. पासलीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पासलीसाठी साधारणतः दर जे ते 8 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 4 ते 5 रुपयापासून देखील दर पाहायला होते. पासलीच्या दरामध्ये आज सुधारणा झालेली पाहायला होते. सनफ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहेत 50 ते 60 रुपयापासून देखील सनफ्लावरसाठी दर पाहायला होते. बिटाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये बिटाचे दर जे आहेत 18 ते 20 रुपयाच्या दरम्यान पाहायला मिळते. चांगले माल जे ते 18 ते 20, तर हलक्या मालासाठी 10 ते 12 रुपयापासून देखील बिटासाठी दर पाहायला मिळतोय. काकडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हिरव्या तसेच पांढऱ्या काकडीसाठी 16 ते 20 रुपयाच्या दरम्यान चांगल्या क्वालिटीमध्ये दर पाहायला होते. हलके माल जे ते 10 ते 12 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. तर हिरव्या चायना काकडीची आवक जी आहे ते मार्केटमध्ये कमी पाहायला होते. 30 ते 35 रुपयाच्या दरम्यान आपल्याला हिरव्या चायना काकडीचे दर पाहायला मिळतात. तर पांढऱ्या चायना काकडीसाठी 22 ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतो. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दोडक्याचे दर जे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 25 ते 30 रुपयापासून देखील दोडक्यासाठी दर पाहायला होतात. कारल्याची आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये 40, तर हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील कारल्यासाठी दर पाहायला मिळतात. पुणेरी गवारची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पुणेरी गवारसाठी 120 ते 125 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 60 ते 70 रुपयापासून देखील पुणेरी गवारसाठी दर पाहायला होते. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगले एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वांग्यांचे दर जे ते 50 ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 25 ते 30 रुपयापासून देखील हलक्या मालांसाठी दर पाहायला मिळतात. तोंडल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये तोंडल्यासाठी सरांचा दर जे ते 60 ते 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 40 रुपयापासून देखील हलक्या मालांसाठी दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी सरांचा दर जे ते 50 ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 20 ते 25 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला मिळतात. डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरसाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 10 ते 12 रुपयापासून देखील हलक्या मालांसाठी दर पाहायला होते. तर डांगरची आवक मार्केटमध्ये कमी असल्यामुळे दरामध्ये आपल्याला बरेच दिवसापासून सुधारणा होत असताना पाहायला मिळते.
वालगेवड्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 50 ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते 30 रुपयापासून देखील वालगेवड्यासाठी दर पाहायला मिळतात. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 40 ते 45 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील पावट्यासाठी दर पाहायला मिळतात. राजमाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 50, तर हलक्या मालासाठी 25 ते 30 रुपयापासून देखील राजमासाठी दर पाहायला मिळतोय. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील काळ्या भारताच्या वांग्याचे दर पाहायला मिळतात. जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार चांगले माल जे येते साधारणतः 40 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 20 ते 22 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील फ्लावरसाठी दर पाहायला होतात. कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः दर जे ते 16 ते 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतात. आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सातारा आल्याच्या दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला होते. चांगले माल जे ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी 30 ते 35 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होते. तर कवळे माल देखील आपल्याला 35 ते 40 रुपयाच्या दरम्यान आपल्याला विक्री होताना पाहायला होतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर कवळ्या आल्याच्या दरामध्ये देखील आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये वाढ झालेली पाहायला मिळते. तर मार्केटमध्ये आल्याची आवक जी आहे ते कमी होताना पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर सातारा आल्यासाठी पाहायला मिळतात. मेथीची क्वालिटीनुसार चांगले एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 10 रुपयापासून देखील मेथीसाठी दर पाहायला मिळते. कोथिंबीरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गावरान कोथिंबीरसाठी 20 ते 25 रुपयाच्या दरम्यान दर पाहायला मिळते. तर विलाती कोथिंबीरसाठी साधारणतः 14 ते 15 रुपयापासून देखील दर पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत विलाती कोथिंबीरचे दर पाहायला मिळतात. शापूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शेपूचे दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 14 ते 15 रुपयापासून देखील शेपूसाठी दर पाहायला मिळतात. हिरव्या मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 35-36 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 25 ते 30 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला मिळतात. टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या सुपर क्वालिटीमध्ये टोमॅटोच्या दरामध्ये वाढ झालेली पाहायला मिळते. चांगली माल जे ते साधारणतः 15 ते 20 रुपयाच्या दरम्यान आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. तर हलके माल जे ते साधारणतः 7 ते 8 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला मिळतात. तर आवक जी आहे ते मार्केटमध्ये भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी दरामध्ये आपल्याला सुधारणा पाहायला मिळते.
दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्याचे दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 14 ते 15 रुपयापासून देखील दर पाहायला होतो. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलकी माल जे ते 25 ते 30 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. सुटकांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणात सुटकांची आवक झालेली पाहायला होते. त्याचबरोबर चांगले माल जे ते 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलक्या मालासाठी 10 ते 12 रुपयापासून देखील दर पाहायला होते. सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. गावरान सीताफळाची आवक आपल्याला बऱ्यापैकी पाहायला होते. त्याचबरोबर मीडियम साईजमध्ये साधारणतः 40 ते 50 रुपयाच्या दरम्यान आपल्याला मोठ्या प्रमाणात गावरान सीताफळाची विक्री होताना पाहायला मिळते. एका दुसऱ्या कॅरेटसाठी साधारणतः दर जे आहे ते 150 ते 100 रुपयाच्या दरम्यान आपल्याला दर पाहायला होतात. हलक्या मालांसाठी 10 रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला होतात. तर त्याचबरोबर लाल सीताफळाची आवक देखील आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये लाल सीताफळाचे दर जे ते 100 ते 120 रुपयापर्यंत जम्बो साईजमध्ये दर पाहायला होते. लहान साईजमध्ये साधारणतः 40 ते 50 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होते. अंजीरची आवक देखील आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये अंजीरसाठी साधारणतः दर जे आहे ते 100 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर चांगल्या क्वालिटीमध्ये अंजीरसाठी दर पाहायला होते. हलके माल जे ते लहान साईजमध्ये साधारणतः 30 रुपयापासून देखील अंजीरची विक्री होताना पाहायला होते. पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 8 ते 10 रुपयापासून देखील पपईसाठी दर पाहायला मिळतोय. खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मार्केटमध्ये खरबूजची आवक जी आहे ते हलके त्याचबरोबर मिडियम क्वालिटीमध्ये भरपूर प्रमाणात आवक या ठिकाणी आपल्याला खरबूजसाठी पाहायला मिळते. चांगले माल जे आहे ते चांगल्या सुपर टॉप क्वालिटीमध्ये 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर खरबूजसाठी पाहायला होतात. हलके तसेच मिडियम क्वालिटीमध्ये साधारणतः 20 ते 10 रुपयाच्या दरम्यान आपल्याला दर पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये, सुपर क्वालिटीमध्ये जे आहे ते खरबूजसाठी आवक जे आहे ते कमी झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला चांगल्या टॉप क्वालिटीमध्ये 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. पेरूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये VNR तसेच पिंक तायवान पेरूसाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 5 ते 7 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतात. ड्रॅगन फ्रूटची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूटसाठी साधारणतः दर जे ते 100 ते 105 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे ते 25 ते 30 रुपयापासून ड्रॅगन फ्रूटसाठी दर पाहायला होते. गोल्डन सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर जम्बो साईजमध्ये आपल्याला गोल्डन सीताफळाची आवक पाहायला मिळते. त्या चांगल्या क्वालिटीमध्ये, टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 40 ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतो. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील गोल्डन सीताफळाचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतो. डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंब जे आहे ते मार्केटमध्ये आवक जी आहे ते सुपर टॉप क्वालिटीमध्ये डाळिंबची आवक कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर आज चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबचे दर जे आहे ते 200 रुपयापर्यंत आपल्याला दर पाहायला होते. सुपर टॉप क्वालिटीचे माल जे आहे ते मार्केटमध्ये आज आवक जे आहे ते नाही म्हणलं तरी चालेल. तर मीडियम क्वालिटीमध्ये साधारणतः 200 रुपयाच्या दरम्यान आपल्याला दर पाहायला होतो आहे. हलके माल जे ते 80 ते 100 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांचे दर जे आहे ते 20 रुपयाच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 8 ते 10 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला मिळतात. मार्केटमध्ये आवक देखील आपल्याला भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर लिंबांसाठी पाहायला मिळतात.